हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे जी साडी आपली सेल झालेली आहे ती. आणि कंटेंट आवडत असेल तर लाईक कमेंट करायला विसरायचं नाहीये. तर आपण बघूया जी साडी आपली सेल झाली आहे. जिओमीटरचं कापड आहे, खूप सुंदर आहे.
तुम्हाला आता लग्नात घालता येईल ना.
आणि म्हटलं तर ऑर्गेन्झा पण भरपूर जरी म्हणताय, ज्याची त्याची म्हणण्याची पद्धत. तर ही साडी आपली सेल झालेली आहे. बघा पूर्ण दाखवते साडी आणि उंचीला पण दाखवते. बघा उंच किती आहे साडी. हा एक प्रॉब्लेम असतो लेडीजनी साडी घेताना, उंचीला किती आहे तुमच्याकडे साडी आहे पण. हे बघा साडी उंचीला छान आहे आणि लांबीला पण पाहून घेऊया आपण साडी किती आहे लांबीला. साडी समजली तरच घ्यावी वाटते, नाही तर साडी घेण्यात मजा नसते. आणि आमचं क्लायंट सुद्धा आमच्या समोर बसलंय, असं काही नाहीये, त्यांनाही पाहिजे होती साडी कशी आहे किंवा ब्लाऊज पीस कसा आलाय. तर ब्लाऊज पीस असा आलाय, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कॉन्ट्रास्ट वगैरे शिवू शकता. लांबीला बघ कशी साडी ही आपली सेल झाली आहे. हिची विक्री फक्त फक्त ती तेराशे रुपये अशी केलेली आहे. जरा गडबड होती व्हिडिओ काढताना, समजून घ्या. क्लायंटला पण सांगावं लागतंय मला, आमचे नवीन जे क्लायंट जोडले जाणार आहेत त्यांना सुद्धा समजून सांगावं लागतंय, समजून घ्या म्हणून थोडंसं. शेवटी माणूस आहे, गोंधळ हा उडतोच. बघा ही साडी आपली सेल झालेली आहे. द्या मॅडम दुसरी एक द्या आपली जी सेल झाली ती. तर हा बघा तुम्ही डिजिटल पॅटर्न पाहिलाच होता आणि हा पण आपला सेल झालेला आहे. जेव्हा साडी एखाद्या लेडीच्या अंगावर पाहिली जाते तेव्हा साडी विचारली जाते कुठं घेतले साडी, काय म्हणजे ॲड्रेस तर विचारला जातो. बघा साडी उंचीला किती आहे, एकदम सुंदर आहे. आणि भरपूर लेडीजचा असा रिप्लाय आला की आम्ही ह्या साड्या इटालियन सिल्क वगैरे असे घेतल्या होत्या.
मस्त वाटतं
तर खूप सुंदर आहे, डिजिटल प्रिंट आहे आणि प्रत्येक साडीची डिझाईन वेगळी आली. बघा ही साडी आमची कमीत कमी म्हणजे कर्जतपर्यंत पोहोचलेली आहे. बघा हा ब्लाऊज पीस किती सुंदर ब्लाऊज पीस आलाय. आणि ऑनलाईन नेटवर्किंग करणं ते पण सोपं काम नसतं, सतत व्हिडिओ बघावं लागतात, सतत मेसेज बघावं लागतात. आणि ज्यांना हवे असेल त्यांनीच कमेंट करीत जा प्लीज, किंवा विचारत जा. आणि एखाद्याला रिप्लाय नाही दिला तर त्यांचा गैरसमज होऊन जातो की मॅडमला गरज नाही याच्यामुळेच त्या आपल्याला रिप्लाय देत नाहीये. तर असं काही नाहीये, रिप्लायही मिळतो तुम्हाला, पण नुसतं विचारपूस करण्याऐवजी खरेदी जर करायची असेल तेव्हाच मला कमेंट करीत जा. आणि कॉल तर मला बऱ्यापैकी पुण्यापासून पण येत आहेत. तर बघा साडी किती सुंदर दिसते, डिजिटल प्रिंट आहे आणि एकदम सुंदर साडी आहे. राणी ताईंनी पण ह्यातली एक साडी घेतलेलीच आहे, तुम्ही पाहिलंच असेल.
ही
तर आपला अजून एक कलर सेल झालेला आहे, बघूया.
घ्यायचं ना? कलर छान आहे.
ह्या साडीचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे बघा. आणि या साडीची विक्री फक्त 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 आपण नऊशे रुपये अशी करणार आहोत. बघा किती सुंदर डिझाईन आले साडीला. आणि उंचीला बघा, परत प्रॉब्लेम नको, उंची नाहीये राणीताई, एम्ब्रॉयडरी आल्यामुळे साडीला असं काही नाहीये. आणि शिवाय वॉशेबल पण आहे हे कापड, थोडंसं ऑर्गेन्झामध्येच जाते आहे ना मॅम.
हम्म.
हे आमचं फार जवळचा क्लायंट आहे, इकडे घ्या व्हिडिओ जरा आमच्या क्लायंटकडे. <laughs> दरवेळेला माल आला की कमीत कमी चार ते पाच साड्या आमच्या सेल होतात, नाही नाही म्हणून. <laughs> तर बघा किती सुंदर साडी आहे. आणि हा बघा ब्लाऊज पीस डिझाईन पण आली ब्लाऊज पीसाला,
हम्म. सुंदर आहे. ब्लाऊज पीस पण
अगदी वॉशेबल साडी आहे आणि खूप सुंदर साडी. हिच्यात तुम्हाला कलर मिळतील बघा. आणि आज माझे एक दोन म्हणजे चांगले काम चाललेत, आज मी ऑर्डर पण करून आले आणि शिवाय साड्यांची सेलिंग पण केली आहे. एक नशिबाची साथ किंवा आपल्या कष्टाची साथ असंही म्हणावं लागल. तुम्ही नेहमी म्हणतच असता राणीताई तुम्ही असं का सांगता नेहमी कष्ट कष्ट, तर कष्ट म्हणजे आपण जेव्हा आपल्या क्लायंटला सुद्धा चांगला प्रतिसाद देतो तेव्हा क्लायंट आपल्यापर्यंत येतं.
ती पण मस्त घेऊ ना.
आणि आमच्या अगदी मॅडम सुद्धा मी म्हटलंय मी ऑर्डरला आहे, कामात आहे, बाहेर आहे, तरी त्या थांबून राहिल्या. पण आमचे क्लायंट खरंच खूप छान आहेत सगळेच. आणि तुम्ही पण छान क्लायंटमध्ये तुम्ही जमा व्हायचंय, प्लस प्लस होत जायचंय, मायनस होत जायचं नाहीये.
आम्हाला सोडून जाते.
<laughs> तर बघा किती सुंदर साडी आहे. हिची विक्री फक्त फक्त नऊशे रुपये अशी केलेली आहे. खूप सुंदर साडी बघा. ऑनलाईन तुम्हाला बाराशे तेराशे असं काही रेट दिसतो, पण तुम्हाला गॅरंटी सुद्धा नसते की साडी कशी निघेल, कशी असेल.
नाही का आपण ड्रेस आणायला गेलो. लय सुंदर वाटते
तर आपण दुकानातून आपल्या शॉपमधून सांगत आहोत, खरंच साडी खूपच सुंदर आहे आणि शॉप हे इकडले तिकडे ट्रान्सपरंट होत नाही कधी.
पण ते तुम्हाला हळदीला घालायचंय ना, टिकल्या पण जांभळ्या आहेत. नाही त्याच्यात टिकल्या चमकतायत त्या, म्हणून त्या मस्त
तर अजून एक साडी सेल झाली, थांबा व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ बघायचा आहे. खूप सुंदर साडी आहे ती पण, डेली यूज साडी बघा.
आहेत.
तर बघा फ्लावर डिझाईन, अगदी वॉशेबल साडी, डेली यूज साडी, एकदम छान साडी बघा. साडी वेअर केल्यानंतर इतकी सुंदर दिसणार आहे, अप्रतिम. आणि उंची बघा, राणीताई अख्ख्या झाकल्या जातात. <laughs> तर ही पण साडी आमची सेल झालेली आहे. उलटी पकडली मी साडी,
काय नाही, दिसती पण छान फोटो.
तर बघा उलटी डिझाईन झाली. ह्या साडीला डिझाईन वेगळ्या प्रकारे आले, असं दोऱ्याने विणलेली डिझाईन आले. खूप सुंदर साडी दिसत आहे. थोडं जवळ व्हिडिओ दाखवते. तर बघा साडीला किती सुंदर असे डिझाईन आहे विणलेली, एकदम छान साडी दिसणार आहे. आणि ब्लाऊज पीस तर तुमचं बघून झालाय, ब्लॅक ब्लाऊज पीस आलाय आणि फ्लावर डिझाईन डेली यूज साडी, एकदम सुंदर साडी आहे.
लगेच पिन पण झाली माझी बघा. छान दिसते का? Thank you. आणि ताई बोलतच असते एकदम स्वस्त साडी, स्वस्त साडी. तर आमच्याकडे ही फक्त फक्त एक हजाराला साडी आहे. काठपदर साडी, खूप सुंदर साडी. तर आपण थोडीच खोलून पाहायची आहे. आमच्या क्लायंटला जरा उशीर झालाय म्हणून आम्ही थोडीच खोलतोय. बघा किती सुंदर पदर आलाय. आणि अशी सुंदर साडी असल्यावर कोणाला नकोय सांगा बरं. फक्त एक हजार रुपये. आणि ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट आलाय साडीला. शिवाय साड्या अगदी आमच्या रील पाहिल्यावरच सेल होतात, हे तुम्हाला पण माहिती आहे. हा बघा ब्लाऊज पीस, किती सुंदर ब्लाऊज पीस आलाय. एकदम सुपर्ब डुपर्ब साडी आहे आणि सेल धमाकामध्ये साडी आहे. फक्त एक हजार रुपयाला साडी बघा. मला पण रावलाय, मी खोललीच थोडी थोडी म्हणून. <laughs> साडी दाखवायची म्हटलं का कळलं पाहिजे ना आमच्या क्लायंटला पण नवीन येणार आहे का नाही हो काकू?
मस्त वाटतंय कलर. हा.
कॉपर कॉम्बिनेशन, एकदम सुंदर साडी. आणि बघा किती सॉफ्ट आहे साडी, अगदी अंगाला लगेच चिकटते. नाहीतर काही साड्या आव-, फुगतात, तुमचे पैसे जाऊन सुद्धा तुम्हाला साडीचा फायदा होत नाही, नेसता येत नाही साडी. ही साडी तुम्ही कमीत कमी पाच सहा वेळा नेसली तरी तुमचे पैसे फिटले बघा.
मग वर्षभर जाईल पाच सहा वेळा करून टाक. आवरा.